सोलापूर शहराच्या माजी महापौर आणि भारतीय जनता पक्षाच्या नेत्या शोभा बनशेट्टी यांनी दोन दिवसांपूर्वी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेत प्रवेश केला. त्यांच्या प्रवेशानं राजकीय वर्तुळात खळबळ उडाली. पण या कार्यक्रमात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे करमाळ्याचे आमदार नारायण पाटील आणि सोलापूर काँग्रेस प्रवक्ते प्राध्यापक अशोक निंबर्गी हे देखील उपस्थित राहिल्यामुळे चर्चेला उधाण आलं आहे. शोभा बनशेट्टी यांनी शिवसेनेत प्रवेश केला, पण राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे करमाळ्याचे आमदार नारायण पाटील यांच्या उपस्थितीची चर्चा सोलापूर जिल्ह्यात रंगली आहे. मोहोळचे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार राजू खरे देखील एकनाथ शिंदे गटाच्या जवळ गेले आहेत. त्यांनी मी नुसताच नावाला तुतारीवाला आहे, मला चुकून तुतारी हाती घ्यावी लागल्याचं वक्तव्य केलं आहे. त्यावरून त्यांची जवळीकता स्पष्ट होते. आता नारायण पाटीलही एकनाथ शिंदे यांच्या कार्यक्रमाला उपस्थित असल्याचं दिसून आलं आहे. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या चिन्हावर निवडून आलेले आमदार शेवटपर्यंत पक्षासोबत राहणार की इतर पक्षांचा आश्रय घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. आमदार नारायण पाटील यांच्यासोबत काँग्रेसचे सोलापूर शहर प्रवक्ते अशोक निंबर्गी हेही उपस्थित होते. त्यामुळे देखील चर्चांना उधाण आलं आहे. ते बनशेट्टी यांचे निकटवर्तीय मानले जातात. ते देखील शिवसेनेचा झेंडा हाती घेऊ शकतात अशी चर्चा होत आहे.